ढगांच्या आड दडलेली सावली, शतकानुशतकं पावसाच्या थेंबांनी धुतलेले कडे आणि अजूनही उभी असलेली दगडातली शौर्यकथा. प्रत्येक पावलागणिक जणू काळाचा पडदा सरकतो आणि समोर उभा राहतो एक जिवंत इतिहास. इथे आल्यावर जाणवतं की हा फक्त किल्ला नाही, तर sahyadri चं हृदय आहे. मजबूत आणि बुलंद lohgad. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आजसुद्धा मी एका गडावर आलेलो आहे ट्रेकिंगसाठी आणि इतिहासाची माहिती घेण्यासाठी. तर आज आपण एका अशा गडावर आलो आहे जो दोन हजार वर्षांपासून अस्तित्वात आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा या गडावर आले होते आणि अशा मजबूत आणि बुलंद गडावरती आज आपण आलो आहोत, ज्याचं नाव आहे lohgad. तर मंडळी, नऊ वाजलेले आहेत आणि नऊ वाजता गडाचे दरवाजे उघडतात आणि आपल्याला आतमध्ये जायला भेटतं. तर आज मी ज्याच्यासोबत आलेलो आहे तो आहे माझा मित्र संदेश. आणि गेली दहा वर्ष, दहा वर्ष ना, दहा का जास्त, जवळ जवळपास बारा ते पंधरा वर्षापासून आम्ही एकमेकांना ओळखतोय आणि अचानक भयानक प्लॅन होतात ते सक्सेसफुल होतात. त्याचप्रकारे आजचा सुद्धा प्लॅन आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता माझ्या मागच्या बाजूला पायऱ्यांची वाट आहे पूर्ण. जशी प्रत्येक गडांवरती आपल्याला पायऱ्या दिसतात त्याप्रमाणेच आहे तिथे सुद्धा. गणपतीचा सीझन चालू आहे आणि आज शनिवार आहे, तरीसुद्धा आत्ता सकाळी कोणीच नाही आहेत जास्त लोक. बरं वाटतं की गर्दी नसल्यावरती फिरायचा जो एक काय बोलतो आपण वातावरण आहे ना, तो भारी आहे. आणि मला असंच आवडतं, क्राऊडेड नसलेला, आपणच फक्त एक्सप्लोअर करतोय, भारी वाटतं. काय वाटतं संदेश?
हा, क्राऊड नसली तर जरा जास्त चांगलं वाटतं, कारण की आता सॅटर्डे संडे म्हणल्यावर गर्दी एकदम उफाळून येते कुठं पण.
आणि उफाळून येते. सध्या आता हा बँगलोरला जातोय, पण गणपतीसाठी आला आणि आमचा प्लॅन अचानकपणे झाला दोन मिनिटात <laughs> फोनवर बोलता बोलता.
दोन मिनिटात.
पिण्यासाठी पाण्याची सोय आहे. पावसामुळे विंचूकडा बंद केलेला आहे.
और अगर जो वहाँ कुछ भी होगा बैग में तो वो निकाल के दीजिए.
तिकीट घरापासून आतमध्ये आल्यानंतर लगेचच आपल्याला बोर्ड दिसतोय, ज्याच्यावरती लिहिलेलं आहे की ई वॉक ऑडिओ गाईड, म्हणजे तुम्ही चालता चालता तुम्ही ऑडिओसुद्धा ऐकू शकता आणि लोहगडाबद्दलची माहिती तुम्ही घेऊ शकता. तर आता हा स्कॅनरने आपल्याला स्कॅन करून ती माहिती भेटेल. तर हा ॲप आहे काहीतरी, तो आता आम्ही पण डाउनलोड करतो आणि बघतो.
lohgad किला sahyadri पर्वतमाला के एक किनारे पर स्थित है. यह किला इंद्रायणी और पवना नदियों की घाटियों को यह किला मोरघाट दर्रे के पास स्थित है, जो प्राचीन समय से ही महत्वपूर्ण मार्ग रहा है.
वरती चढताना आपल्याला लगेचच एक व्ह्यू पॉईंट दिसतो, जिथून पवना धरणाचा नजारा अगदी उत्तम दिसतो. इथे आपल्याला दोन व्ह्यू पॉईंट बघायला मिळतात, एक खाली आहे आणि एक इथे आहे. तर इथून काय आहे की पवना डॅमचा जो एरिया आहे तो आपल्याला दिसतोय, त्यानंतर तिकोना किल्ला दिसतोय, इकडे मोरगिरी सुद्धा दिसतोय आणि पलीकडच्या बाजूला तर ते कोर कोरीगड आणि मोरगिरी, त्याचबरोबर घनगड, तैलबैला ह्या ह्या साईडला ती रेंज आहे. मागच्या बाजूला विसापूर सुद्धा आहे. म्हणजे तुम्ही एक विचार केलात ना तर ह्या एरियामध्ये पूर्ण जो हा भाग आहे तो कव्हर होत होता ह्या गडांवरून. त्याच्यामुळे ह्या इथल्या ज्या गडांचं महत्त्व आहे ते ऐतिहासिकरित्या किती आहे हे आता आपल्याला समजू शकतं.
lohgad किल्ला पुणे जिल्ह्यात lonavala जवळील मळवली स्टेशनपासून फक्त काही किलोमीटरवर आहे. हा समुद्रसपाटीपासून साधारणपणे तीन हजार तीनशे एकोणनव्वद फूट उंच आहे आणि बिगिनर फ्रेंडली असल्यामुळे ट्रेकिंगचा अनुभव कमी असला तरी हा किल्ला आरामात करता येतो. इतिहासाच्या पानांवर पाहिलं तर lohgad हा किल्ला सुमारे दोन हजार वर्ष जुना मानला जातो. सातवाहन, चालुक्य, यादव, बहमनी, निजामशाही, आदिलशाही इतक्या वेगळ्या वेगळ्या राजवटींमध्ये हा गड फिरला. पण सोळाशे अठ्ठेचाळीस साली छत्रपती शिवाजी महाराजांनी तो गड जिंकून स्वराज्यात सामील केला. यानंतर सोळाशे पासष्टमध्ये पुरंदर तहामुळे काही काळ मुघलांच्या ताब्यात गेला, पण सोळाशे सत्तरमध्ये हा किल्ला महाराजांनी पुन्हा जिंकून घेतला. लोहगडावर चार दरवाजे आहेत. त्यापैकी पहिल्या दरवाजात आपण आता पोचलो आहोत, ज्याचं नाव आहे गणेश दरवाजा. दरवाजाला लावलेल्या गणेश मूर्तीमुळे या दरवाजाला गणेश दरवाजा असे म्हणतात. दरवाजावर कमळाची कलाकृती असून कमान ही पूर्ण सजवलेली दिसून येते. दरवाजातून आत शिरल्यावर आपल्याला पहारेकऱ्यांची देवडी लागते.
गडावरच्या पायऱ्यांमधून आलेलं पाणी निचरा होण्यासाठी इथे आपल्याला सिस्टीम दिसत आहे. म्हणजे त्या काळी गड बांधताना किती दूरदृष्टी होती. ह्या ज्या तोफा आहेत त्या आत्ताच पाच ते सात आठ वर्षापूर्वी भेटलेल्या तोफा आहेत. तीन तोफा आपल्याला गडाच्या गणेश दरवाजापाशी बघायला मिळतात. आता ह्या ज्या कमानी आहेत त्याचा आपल्याला तुटलेला हिस्सा दिसतोय. म्हणजे ज्याप्रमाणे तिथे कमान आहे त्याप्रमाणे इथे सुद्धा असणार अशा तीन कमान्या असल्या पाहिजेत, कारण की इथे सुद्धा दिवे लावण्यासाठी एक, दोन आणि तीन असे तीन भाग आहेत जिथे दिवे लावले जात होते. त्यामुळे हा जो तुटलेला भाग आहे तिथे अजून दोन कमानी असल्या पाहिजेत.
ज्या ठिकाणी तोफा ठेवला तिथेच आपल्याला एक दरवाजा पाहायला मिळतो, जो आता कुठे जातोय आपण बघूया आतमध्ये. शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी ही जागा बनवलेली आहे गणेश दरवाजापासून. इथून थेट लक्ष शत्रूवर ठेवता येतं आणि जर शत्रूवर हल्ला करायचा असेल त्यासाठी ही एकदम परफेक्ट जागा आहे, कारण की खालून शत्रूला वरती दिसू शकत नाही अशी ही जागा आहे. चल भाई चल. गणेश दरवाजाच्या वरच्या बाजूला पहारेकरी उभे राहण्यासाठी ही जागा बनवण्यात आली आहे. ठिकठिकाणी पहारेकरी उभे राहू शकतात. तर ह्या भागामुळे आहे ना पूर्ण पश्चिम बाजू गडाची जी आहे ती कव्हर होते. शत्रू मुख्य दरवाजात यायसाठी जेव्हा लागेल त्यावेळेस पूर्ण लक्ष ठेवता येऊ शकतं. शिवाय हल्ला करायसाठी सुद्धा ही जागा अतिशय महत्त्वाची. गणेश दरवाजातून आत आल्यानंतर आपल्याला लगेचच एका बुरुजाकडे जाण्याचा इथे रस्ता लागतो. गडावरच्या ह्या पहिल्या मुख्य बुरुजावरती आपण आलोय. जो बुरुज आहे तो एकदम खूप वाईड आहे. तर इथे एक चोर दरवाजासारखं आपल्याला काहीतरी दिसतंय आणि त्याच बाजूला इथे एक त्या काळेचं शौचालय आहे. तर आपण पहिले त्या चोर चोर दरवाजाकडे जाऊया. हो हो आता इथे पायऱ्या तर आपल्याला दिसत नाहीये. मे बी हा चोर दरवाजा असू पण शकतो किंवा पहारेकऱ्यासाठी एक छुपी जागा असू शकते. आता इथून आपल्याला म्हणजे हा जो इथे पहारेकरी असेल ना त्याच्यासाठी ही जागा खूपच महत्त्वाची असेल इन्फॉर्मेशन देण्यासाठी, कारण की इथून जवळपास आपल्याला वन ट्वेंटी वन थर्टी डिग्रीतला जो आहे अँगल तो व्ह्यू दिसतोय आणि संपूर्ण परिसर ह्या एका माणसाच्या नजरेत येतोय. विचार करा, अशी ही जागा आहे. आता ह्या चोर दरवाजाच्या इथून आपण इकडे आलो की इथे आपल्याला शौचालय दिसतंय त्या काळेसचं, आणि त्याचबरोबर हा चिलखती बुरुज असू शकतो. इथून खाली जाण्यासाठी वाट आहे, पण सध्या तिथे चिखल असल्यामुळे तिथे कोणी जाऊ शकत नाहीये. बघू शकतोय.
आणि हा एकूणच हा मुख्य बुरुज असेल, कारण की हा बुरुज किती मोठा आहे बघा. त्यालाच लागून एक छोटा बुरुज वरती सुद्धा आहे आणि तो सुद्धा पॅनोरमा पॉइंट, पॅनोरामिक व्ह्यू घेण्यासाठी हा बुरुज वापरला जाऊ शकत असेल. इथे बुरुजांची आपल्याला एक शृंखलाच दिसते, सिरीज वरपर्यंत, गडाच्या वरती जाईपर्यंत. आम्ही व्हिडिओग्राफी आणि फोटोज वगैरे काढत चाललोय, त्यामुळे उशीर होतोय. अर्धा तास झाला जवळपास, अर्धा ते पाऊण तास वरती चढायला लागल्यापासून. पण जर तुम्ही थांबलात नाही तर अर्ध्या तासात वरपर्यंत पोहोचू शकताय. चला आता वरच्या बुरुजामध्ये जाऊया. आत्ता आपण गडाच्या दुसऱ्या दरवाजापाशी येऊन पोहोचलोय, ज्याचं नाव आहे नारायण दरवाजा. आणि नारायण दरवाजाच्या ज्या पायऱ्या इथून चालू होतात त्या लगतच्या ज्या भिंती आहेत तिथे आपल्याला एक दिवे लावण्याची जागा दिसून येते, जी भिंतीच्या दोन्ही बाजूला आहेत. सध्या तितका पाऊस पडत नाहीये, नाहीतर मग ह्या ज्या पायऱ्या आहेत ना तिथून पूर्ण पाणी वाहत असतं आणि चालताना आपल्याला पाण्याचा प्रवाह आपल्या पायांना लागतो, हे बघू शकताय. त्यामुळे पायऱ्या ज्या आहेत ना त्या चिकट झाल्यात, त्यामुळे इथे येताना जरा सावधानी बाळगा. आता आपण पोहोचतोय नारायण दरवाजाजवळ. आता नारायण दरवाजाच्या इथे बघू शकतो आपण, इथे एक शिल्प लावलेलं आहेत. नारायण दरवाजाजवळ आपण आलो ना की इथे पाणी जायसाठी जागा दिसून येते दोन्ही बाजूला, एक इथे आणि इथे. त्यामुळे दरवाजामध्ये पाणी साठून नाही राहणार आणि हे पाणी आहे ते थेट पहिल्या पायरीच्या नंतर बाहेर निघतंय. नारायण दरवाजाच्या वरती सुद्धा आपल्याला एक शौचालय इथे पाहायला मिळतंय त्या काळेसचं. नारायण दरवाजातून आत आल्यानंतर त्या फरशींच्या बाजूला आपल्याला खाच दिसून येते, जिथून पाणी जाण्यासाठी जागा केलेली आहे, म्हणजे जे पाणी येईल ते इथून खाली जाईल. पुढे आल्यानंतर आपल्याला धान्य कोठारे दिसतात, जे की सध्या बंद केलेले आहेत, कारण की त्याच्या आतमध्ये पाणी भरलेलं आहे. आता आपण गडाच्या तिसऱ्या म्हणजेच हनुमान दरवाजाजवळ आलोय आणि आता आपण आतमध्ये जाऊया. इथे आपल्याला दोन्ही बाजूला देवळं बघायला मिळतात, म्हणजे कोणी जर आत येत असेल तर त्यांना विचारून आत सोडतील. तीन दरवाजे पार केल्यानंतर सुद्धा इथे देवळं आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण गडाच्या मुख्य दरवाजाजवळ म्हणजे चौथ्या दरवाजाजवळ जवळ पोहोचलोय, जो आहे महादरवाजा. आणि महादरवाजाच्या इथे सुद्धा आपल्याला शिल्प बघायला मिळतात हनुमानाची, आणि इथे वरती कमळाकृती दिसतात. त्याचप्रमाणे वरती सुद्धा नक्षीकाम केलेलं दिसून येते. आणि ही जी कमान आहे महादरवाजाची ती किती सुंदर कोरलेली आहे ते बघू शकतोय. महादरवाजावरून दिसणारा हा जो व्ह्यू आहे तो अप्रतिम आहे.
आणि तिकडे धुक्यामध्ये हरवलेला विसापूर किल्ला आपल्याला दिसतोय, जो सकाळी खूपच मस्त दिसत होता, पण आता धुक्याची चादर पसरलेली आहे वरती. मुख्य दरवाजाच्या वरच्या बाजूला सुद्धा खूप जागा आहे इथे, हे बघू शकतोय आपण. त्याचबरोबर मुख्य दरवाजातून कोण येतंय हे पाहण्यासाठी पण इथे जागा आहे आणि इथून दोन्ही दरवाजे आपल्याला दिसतात. आता आपण त्र्यंबक तलावाजवळ पोहोचलेलो आहे आणि तलाव हे मोठं आहे तसं, आणि इथलं पाणी जे आहे ते एकदम नितळ स्वच्छ पाणी आहे, बघू शकतो आपण. पाणी पूर्ण थंड आहे आणि याच्यात मासे सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. चला बाहेर निघूया. आता इथे आपल्याला दोन पाण्याचे टाके दिसतात, एक हे पाणी पिण्यासाठी आहे आणि तिकडचं सुद्धा पाणी पिण्यासाठी वापरू शकतो. गडाच्या वरती आल्यानंतर सोळा कोणी तलाव पाहायला मिळतोय. खूप मोठा तलाव आहे हा, म्हणजे त्यावरून ह्या गडाची भव्यता किती आहे ना ते आपल्याला समजून येतं, कारण की इतकं पाणी वापरायसाठी तेवढेच लोक पण असेल, त्यामुळेच इतका मोठा तलाव खोदला गेलेला आहे. त्याचबरोबर आता इथे इथे मोठा तलाव आहेच, पण जर कोणाला इंडिव्हिज्युअली पाणी काढायचं झालं तर त्यासाठी जागा बनवलेली आहे जिथे जाऊन आपण पाणी काढू शकतो आणि इथे सुद्धा त्या पायऱ्या आहेत. तलावातील एक्सेसिव्ह पाणी बाहेर जाण्यासाठी इथे जागा दिलेली आहे, जी या विहिरीच्या बाजूलाच आपल्याला दिसून येते. आता आपण विंचू कड्याकडे चाललोय, ज्याला विंचू काटा असं सुद्धा म्हणतात किंवा विंचू माची.
किल्ल्यावरून आपल्याला पवना धरण आणि पसरलेले sahyadri पर्वतरांगांचं अद्भुत दृश्य दिसतं. इथून आपल्याला आजूबाजूचे गडसुद्धा दिसतात. जणू एखाद्या चित्रपटाचा सिनेमॅटिक नजारा आपल्या डोळ्यांसमोर उभा राहतो.
विंचू कड्याकडे जाताना आपल्याला ही पाण्याची टाकी दिसतात. बरीचशी पाण्याची टाकी आपल्याला विंचू कड्याकडे जाताना दिसतात. मागच्या व्हिडिओमध्ये मी जसं सांगितलं होतं की पाण्याचं टाका ओव्हरफ्लो झालं की तर पाणी जाण्यासाठी ही जागा बनवलेली आहे. तर तसेच इथे बरेचसे टाकी आहेत ज्यातलं पाणी ओव्हरफ्लो होऊन होऊन या टाक्यांमध्ये येतं आणि यातलं स्वच्छ पाणी आहे जे पिण्यासाठी अवेलेबल होतं आणि त्यातलं ओव्हरफ्लो झालेलं पाणी ते इथून गडाच्या खाली जातं. धुकं खूप झालं आहे गडावरती आणि पिण्याचे जे टाके आहेत ना ते सगळे टाके एकदम स्वच्छ आहेत, त्यातलं पाणी पूर्ण स्वच्छ आहे. आणि इथे सुद्धा काहीतरी आहे, अ, हे पण कदाचित पाण्याचा टाका असावं की काय माहीत नाही आहे.
लोहगडाचं खरं वैशिष्ट्य म्हणजे विंचूकडा. विंचवाच्या शेपटीसारखा लांबट कडा. इथून दिसणारा नजारा ट्रेकर्सच्या मनात कायमचा कोरला जातो.
आपण आता विंचूकड्याच्या इथे आलेलो आहे. खाली आहे विंचूकडा, पण आता तिथे जाता नाही येणार कारण की पावसाळ्यामुळे यांनी तिथे जायचा रस्ता जो आहे तो बंद केलेला आहे, प्रवेश निषिद्ध. हे बघा, पण आता धुकं पण एवढं पसरलं ना की खाली काहीच दिसणार नाही, म्हणजे आम्ही गेलो तरी कोणाला काही दिसणार पण नाही. बरोबर आहे सँडी? आम्ही जरी खाली गेलो तरी आम्ही एकमेकांना पण नाही दिसणार, एवढा धुकं आहे तिथे.
कोणाला आम्ही नाही दिसत.
गडावरती बरेच प्रकारचे फुलं आपल्याला बघायला मिळतात. आता आम्ही इथे आलो इथे निळे फुलं. आता संदेश जिथे उभा आहे तिथे रिव्हर्स वॉटरफॉल येत असतो, पण आता सध्या पाणी कमी आहे त्यामुळे येत नाही आहे. आपण बॉटलमधलं पाणी उडून बघूया एकदा पाणी किती येतं ते. थोडं येते येते.
इतिहास, निसर्ग आणि साहस यांचं सुंदर मिश्रण म्हणजे lohgad. म्हणूनच हा किल्ला ट्रेकिंगसाठी आणि हेरिटेज एक्सपिरियन्ससाठी लोकांची पहिली पसंती ठरतो.
मित्रांनो, आपले गड भटकंती आता झालेले आहे आणि वाजलेले आहेत दीड. आता आम्ही खाली जायला चालू करतोय. तर गड भटकंती तुम्हाला कशी वाटली ती आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा आणि फॅमिली अँड फ्रेंड्सपर्यंत नक्की शेअर करा. तर भेटूया आपण आता पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये.